भुसावळमधील विविध गावातील ब्याऐंशी भाविक सोळा ऑगस्टला रेल्वेने अयोध्येतील रामकथा ऐकण्यासाठी प्रयागराजला गेले होते. अयोध्या आणि प्रयागराज इथे दर्शन घेतल्यानंतर सर्व भाविक गोरखपूरच्या केसरवानी टूर आणि ट्रॅव्हल एजन्सीच्या दोन बसने नेपाळला गेले. दोन दिवसांपूर्वी ते नेपाळमध्ये दाखल झाले होते. त्यानंतर बावीस ऑगस्टला दोन बस पोखरा येथे पोहोचल्या. शुक्रवारी भाविकांनी पशुपतीनाथ इथे दर्शन घेतलं आणि त्यानंतर सर्वजण पोखराहून काठमांडूला जाण्यासाठी सकाळी निघाले. ऐना धबधबा एक किलोमीटर अंतरावर असताना Marsyangdi नदीत बस कोसळली. चाळीस भाविक असलेल्या बस चालकाचं नियंत्रण सुटलं आणि महामार्गावरून बस पाचशे फुटांवरून खोल नदीत कोसळली. सकाळी साडे अकराच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. बसमध्ये वाहन चालक आणि क्लीनरसह त्रेचाळीस जण होते. या अपघातात मृत्युमुखी पडलेले ड्रायव्हर मुर्तजा खान आणि कंडक्टर रामजीत उर्फ मुन्ना हे दोघेही युपीचे आहेत. जखमींवर काठमांडूसह तनहुन जिल्ह्यातील रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं भारतीय दूतावासांनी कळवलंय. पावसामुळे आणि नदीच्या वेगामुळे मदतकार्यात अडथळे निर्माण झाले आहेत. नेपाळच्या लष्करी हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली आहे. अपघातातील बारा जखमींची प्रकृती चिंताजनक असून त्यांना उपचारासाठी हवाई मार्गे काठमांडूला हलवण्यात आलंय. याबाबत महाराष्ट्राचे मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी सांगितलंय की रिलीफ कमिशनर उत्तर प्रदेश यांना आपल्या अधिकाऱ्यांकडून तातडीने निरोप दिला आहे. तसेच नेपाळ प्रशासनाला जे मृतदेह सापडले असतील ते तात्काळ महाराष्ट्रातील संबंधित जिल्ह्यांमध्ये पोहोचवण्याची व्यवस्था करावी अशी सूचना दिल्याचंही पाटील म्हणाले. jalgaon जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातले भाविकही यात असल्याचं त्यांनी सांगितलं. पण त्यामध्ये सर्वाधिक आकडा हा जळगावमधील लोकांचा आहे. स्थानिक पोलिसांच्या मते यात काही प्रवासी जखमी झाले आहेत, तर अनेक जण बेपत्ता असल्याची माहिती सुद्धा मिळत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवर पोस्ट करत यातील भाविक महाराष्ट्रातील असल्याचं म्हटलं आहे. तसंच काही भाविकांचा मृत्यू झाल्याचा दावा करत फडणवीस यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विटरवर पोस्ट करत म्हटलंय की महाराष्ट्रातल्या jalgaon जिल्ह्यातील प्रवासी यात्रेकरूंच्या बसला उत्तर प्रदेशातून नेपाळकडे जाताना झालेल्या अपघाताचे वृत्त अत्यंत दुःखद आहे. या दुर्दैवी अपघातात काही भाविकांचा मृत्यू झाला असून काही भाविक गंभीर असल्याची माहिती मिळाली. नेपाळ दूतावास आणि उत्तर प्रदेश सरकारच्या समन्वयाने या दुर्घटनेतील जखमींवर तातडीने उपचार होण्यासाठी पाठपुरावा केला जात असून भाविकांचे मृतदेह महाराष्ट्रात आणण्यासाठी कार्यवाही सुरू आहे. अपघातग्रस्त प्रवासी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात राज्य सरकार संवेदनशीलतेने सहभागी असून दुर्घटनाग्रस्तांच्या कुटुंबियांसोबत खंबीरपणे उभे आहे. या दुःखद घटनेतील मृतांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यास सद्गती मिळो आणि हा आघात सहन करण्याचं बळ त्यांच्या आप्तांना मिळो. जखमींच्या प्रकृतीची लवकरात लवकर सुधारणा हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
ही बातमी कळताच मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्यातील मदत आणि पुनर्वसन विभागातील अधिकारी, केंद्रीय अधिकारी यांच्याशी संवाद साधत मदतीच्या कामाची पाहणी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी संवाद साधून भाविकांचे मृतदेह महाराष्ट्रात तातडीने आणण्याकरता विनंती केली आहे. या प्रकरणी राज्याला सर्वतोपरी मदत करू, त्यासाठी समन्वयासाठी विशेष अधिकारी नियुक्त केल्याचंही केंद्रीय गृहमंत्र्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांना सांगितले. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत वायुसेनेचे विशेष विमान मृतदेह आणण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. उद्या हे मृतदेह नेपाळवरून उत्तर प्रदेशातील गोरखपूर येथे आणण्यात येतील. तेथून वायुसेनेच्या विमानाने नाशिक येथे ते आणले जातील आणि त्यानंतर प्रत्येकाच्या कुटुंबियांकडे त्यांचे मृतदेह सोपवण्यात येतील, अशी माहिती मिळते.